हे दोन्ही एकत्रित करून आपण ते कृषी हॉल सध्या तयार करतो.
आपल्याच तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात बाकी आहे, फॅक्ट आहे. इतर तालुक्यामध्ये मिळाली काही प्रमाणामध्ये, परंतु आपल्या तालुक्यातल्या लोकांना जेव्हापासून हो काका आता थांबा काका थांबा काका थांबा थांबा
स्टार्ट.
जेव्हापासून महाविकास विकास आघाडीचं सरकार, विशेष म्हणजे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेलं हे महायुतीचं शिवसेना भाजपाचं सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून आपल्या या महाराष्ट्रामध्ये निसर्गाचा जणू काही कोप आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी जो आहे हवा हवालदिल झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव आत्महत्या करीत आहे. या विदर्भामध्ये मागील सहा महिन्यामध्ये सहाशे अठरा पेक्षा जास्त जो जगाचा पोशिंदा आहे त्यांनी आत्महत्या केल्या. विशेष म्हणजे खोट्या घोषणा करून लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीनं यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब यांचा राष्ट्रवादी पक्ष, आदरणीय आमचे उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री त्यांचा शिवसेना पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आमचे नेते मल्लि मल्लिकार्जुन खरगे खरगे व राहुल गांधी यांचा काँग्रेस पक्ष याच्या माय माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जो माझ्या शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश आहे तो आक्रोश दाखवण्याकरिता आज सर्व आमचे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या आक्रोश मोर्चामध्ये ते सहभागी झाले. त्यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा जो बळीराजा आहे त्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. ते म्हणतात ना डबल इंजिनचं सरकार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे पैसा आहे. जर त्यांच्या राज्यामध्ये जर शेतकरी सुखी असतात तर शेतकरी बांधवांनी जो जगाचा पोशिंदा आहे त्यांनी आत्महत्या केल्या नसत्या.
म्हणून संपूर्ण कर्जमाफ, विशेष म्हणजे मागे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शेतकरी बांधवांनी पीक कर्ज काढलं, अनेक चकरा मारल्या, परंतु आजपर्यंत पीक विम्याचे पैसे त्यांना मिळालेले नाही. ते तत्काळ त्यांना मिळाले पाहिजे. अनेकांच्या जमिनी वाहून गेल्या, अनेकांचे गुरंढोरं वाहून गेले, अनेकांचे फळबाग उद्ध्वस्त झाले, जमिना रखडून गेल्या रखडून गेल्या. ते पैसे तात्काळ त्यांना देण्यात यावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अनेक वर्षापासूनची आमची जी जुनी मागणी आहे, खामगाव बुलढाणा जिल्ह्याचं विभाजन करून खामगाव स्वतंत्र जिल्हा व्हायला पाहिजे, तालुका लाखनवाडीची निर्मिती व्हायला पाहिजे. जर पंतप्रधान या ठिकाणी शब्द देतात दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, परंतु तीही त्यांची घोषणा आतापर्यंत होत नाही, ही दुर्दैवाची बाब आहे. म्हणून यावरून तर हे किती फेकू सरकार आहे हे सांगण्याची गरज नाही आहे. ती एक आमची जीवाभावाची मागणी आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे आता आपल्याला जे इलेक्ट्रिक बिल येतं त्यामध्ये मागील दोन महिन्यापासून सहा टक्के दर हे वाढलेले आहे. त्या माध्यमातून सामान्य एकीकडे म्हणायचे की आम्ही शेतकऱ्यांची वीज माफ केली, पूर्ण वीज माफ आम्ही केली, ती वीज माफ त्यांनी काही केलेली नाही. उलट ते म्हणतात की सोलर तुम्ही लावा, सोलरच्या माध्यमातून त्यांच्या एजन्सी आहेत, ते त्याच्या त्यामध्ये पार्टनर आहे, त्या माध्यमातून जर तुमच्या इथे सोलर तुम्ही लावला नाही व विद्युत विभागाच्या माध्यमातून जर माझा शेतकरी राजा जर वीज घेत असेल तर त्याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये वीज बिलं त्या ठिकाणी येतील. म्हणून हा हे सहा टक्के जे दर लावलेले आहेत ते त्यांनी त्वरित कमी करावेत. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यामध्ये खामगाव मतदारसंघासह बुलढाणा जिल्ह्यामध्ये खुलेआम अवैध धंदे सुरू आहेत. तुम्हाला दिसतात जागेमध्ये अतिक्रमण करून मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लालसेपोटी युवक, शेतकरी, शेतमजूर मोठ्या प्रमाणामध्ये तिथं जातात, त्यांचे घरं उद्ध्वस्त करण्याचं काम विशेष गृहमंत्री आमचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहे तरी खुलेआम, आणि ते आपण पत्रकार आहात, आपल्याला माहित आहे त्या कोणत्या नेत्यांचे, कोणत्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे धंदे आहेत ते सर्व तात्काळ ते बंद व्हावेत व शेतकरी, शेतमजूर, तरुण त्यांचं जीवन उद्ध्वस्त होण्यापासून त्यांनी वाचवावं. यामध्ये मी अल्टिमेटम दिलं आहे त्यांना नऊ तारखेपर्यंत, नाही त्याच्या अगोदर ते सर्व बंद व्हावेत. जर नऊ ऑगस्टपर्यंत त्यांनी त्यांनी बंद केले नाही तर खामगाव मतदारसंघातील सर्व जण जे आहेत त्यांना.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.